नमस्कार मित्रांनो, मेगा भरतीबाबतचं आतापर्यंत सर्वात मोठं हे अपडेट आहे मित्रांनो की राज्यभरात आरोग्य विभागामध्ये 10,000पेक्षा जास्त रिक्त जागा आहेत आणि त्याची जाहिरातसुद्धा नक्की लवकरच येणार आहे मित्रांनो. लवकर म्हणजे काही दिवसांमध्ये, काही क्षणांमध्ये ती सुद्धा जाहिरात या ठिकाणी येणार आहे. बघा, जिल्हा रुग्णालयात लवकरच केमोथेरपी उपचाराची सुद्धा या ठिकाणी सुविधा उपलब्ध होणार आहे. आणि त्या ठिकाणी पहा काय सांगितलेलं आहे की ग्रामीण भागात नागरिकांना चांगली सेवा देण्यासाठी राज्यभरात डॉक्टर, नर्सेस, चतुर्थ श्रेणी तसेच विविध संवर्गातील 10,000 रिक्त पदे भरण्याची घोषणा नवनियुक्त आरोग्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेली आहे. मित्रांनो लक्षात ठेवा, यामध्ये आरोग्यसेवक हे सुद्धा पद येतं. आरोग्यमंत्री डॉक्टर दीपक सावंत यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आणि आता त्यांनी एकनाथ शिंदे यांनी त्या ठिकाणी पदभार स्वीकारला आहे. आरोग्य विभागाचा पदभार स्वीकारल्यानंतर शिंदे यांनी आज प्रथमच अधिकाऱ्यांच्या बैठकीमध्ये सर्व गोष्टींचा आढावा घेतला आणि विविध संवर्गातील 15,500 रिक्त जागा आहेत, त्यापैकी 10,000 जागा लवकरच भरण्यात येतील असं सुद्धा त्यांनी सांगितलं. राज्यातील कामगार विमा रुग्णालयांची दयनीय अवस्था सुधारण्यासाठी केंद्र सरकारकडून 1,600 कोटी रुपयांची मागणी सुद्धा केली जाईल असं सुद्धा त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर मित्रांनो पाहूत म्हणे आपण खरीच या 10,000 पदांची जाहिरात लवकरात लवकर येते का, कारण मित्रांनो मागे सुद्धा मी अपडेट दिलं होतं की सर्वात जास्त भरती ही आरोग्य विभागामध्ये होणार आहे, सर्वात जास्त. तर पाहूत म्हणे किती जागा निघतात आणि किती लवकर ही भरती निघते आणि आचारसंहितेच्या अगोदर ही प्रक्रिया पूर्ण होते का. आपल्या मनात शंका असतील, काही विचार असतील मित्रांनो, खाली प्लीज कमेंट्समध्ये लिहित चला, व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करत चला आणि अपडेटसाठी संपूर्ण तयारीसाठी मेगा भरतीच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. बाय.